नमस्कार प्रेक्षकांनो, जयंत आणि वेंकी यांचं नातं आणखीनच एक गहन रहस्य उलगडतं, जे सर्वात मोठं धक्का देणारं ठरतं आणि त्याच्या काही भूतकाळातल्या चुकीचा निर्णयाचा परिणाम आता व्यंकीच्या जीवनावर होतो. व्यंकी हे कधीच समजून घेत नाही की त्याच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटना आणि वळण जयंतने जाणीवपूर्वक उचललेले असतात. रहस्य जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर एक गडबड झालेल्या घटनेमध्ये व्यंकीला कळतं की जयंतने त्याच्या कुटुंबातील काही खास गोष्टी लपवून ठेवलेल्या आहेत. जयंतचं मागील काही काळातलं कृत्य जे व्यंकीला न सांगितलं गेलं ते आता उघड होतं. व्यंकीच्या आयुष्यातील काही अज्ञात सत्य त्याच्या समोर येतं आणि त्याच्या मनातील शंका अजून जास्त वाढते. व्यंकीने आपल्या अतिविश्वासावर आधारित जीवन जगत असताना त्याला कळतं की सर्व निर्णय गोंधळामध्ये अडकवण्यासाठी हरवले गेले होते. जयंतच्या मागे असलेले गूढ सत्य जो काहीतरी होता आता व्यंकीला खूप कठीण स्थितीत ठेवतो. व्यंकी आणि जयंत यांचं नातं पुन्हा एकदा बघायला लागतं. व्यंकीला एका मोठा निर्णय घ्यावा लागतो जो त्याच्या जीवनातील सर्वात मोठा धक्का असू शकतो. जयंतच्या चुकीच्या गोष्टींचा परिणाम आता व्यंकीच्या आयुष्यात होणार आहे. व्यंकीला तो मोठ्या संकटात टाकणार आहे. हे रहस्य उलगडतं तेव्हा व्यंकीला कळतं की जयंतने त्याच्या आयुष्यात एकदा असं काही केलं होतं ज्यामुळे दोघांमध्ये अजून एक शंका निर्माण होते. व्यंकी आणि जयंत यांचं नातं आणखीनच एक थरकाप देणारं रहस्य समोर आणतं. एक विशेष घटनेत व्यंकीच्या जीवनात एक धक्का देणारा देतो ज्यामुळे त्याच्या आणि जयंतच्या संबंधामध्ये आणखीनच ताण येतो. व्यंकीला कळतं की त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीने जयंतला एका अतिमहत्त्वाच्या गोष्टीची माहिती दिली होती, पण त्याने केव्हाही व्यंकीला सांगितलं हे नाही, म्हणजे व्यंकीला कधीच ते सांगितलं नाही. हे रहस्य त्याच्या मनात शंका आणतं की जयंतने काही गोष्टी त्याच्यापासून लपवून ठेवल्या आहेत. त्या लपवलेल्या गोष्टीमुळे त्याच्यावर परिणाम होईल हे व्यंकीच्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. जयंतचं त्याचं उद्दिष्ट काहीतरी वेगळं होतं, त्यामुळे त्याच्या प्रत्येक कृतीचा परिणाम व्यंकी आणि त्याच्या कुटुंबावर पडत जातो. पण हे रहस्य आणि त्याची गडबड त्याला कधीही थांबवता येणार नाही. तसंच व्यंकीने जर एक अजून निर्णय घेतला असता तर त्याला कदाचित एक मोठा धक्का लागला असता. जयंतच्या मागील काही वाईट निर्णयांचा परिणाम आता व्यंकीच्या भविष्यावर होऊ शकतो. सर्व काही एकत्र येतं आणि एक शॉकिंग सत्य समोर येतं. जयंतने व्यंकीच्या आयुष्यात काही ठरवलेलं चुका आणि चुकलेल्या मार्गांच्या गोष्टी उघडकीस आणल्या आहेत. जयंत कधीही एक सच्चा मार्गदर्शक होऊ शकला असता, पण त्याचं खोटं बोलणं आणि व्यंकीचं आयुष्य बदलणं हे सगळं बदलून टाकतं. सध्याच्या गडबडीत हे नातं आता एक मोठं संकट बनून उभं राहतं आणि व्यंकीला एक कठीण निर्णय घेण्यासाठी वेळ येते. जयंत आणि व्यंकी यांचं नातं अजून एक थरारक आणि मनोरंजक वळण घेत. व्यंकीने जेव्हा एक दिवस जयंतच्या मागील गुपितांचा मागोवा घ्यायचं ठरवलं तेव्हा त्याला एक गोष्ट समजली.
ज्या गोष्टीची त्याला कल्पनाही नव्हती की त्याचं जीवन पूर्णपणे बदलून जाईल. एक दुर्दैवी घटना घडते जिथे जयंतला एक मोठा धोका समोर येतो आणि व्यंकीला त्याच्या पाठीमागे असलेल्या अंधाऱ्या सत्याशी तोंड द्यावं लागतं. व्यंकीला कळतं की जयंतने त्याच्या आयुष्यात एक वाईट फसवणूक केली आहे, जी त्याला कधीच समजून घेता आली नाही. जयंतचा इरादा काही वेगळाच असतो. त्याने अनेक वेळा व्यंकीच्या आयुष्यात काही घटनांचे नियंत्रण घेतले आणि व्यंकीला ते कधीच सांगितले नाही. त्याचवेळी व्यंकीला समजतं की काही घटनांमध्ये जयंतचा वास्तविक हेतू त्याच्या कुटुंबाची सुरक्षा आणि सुख असण्याऐवजी त्याचं स्वतःचं स्वार्थ साधण्याचं होतं. तेव्हा व्यंकीला एक जबरदस्त सत्य कळतं, जयंतने त्याच्या कुटुंबाच्या भल्यासाठी काही गडबडी केल्या होत्या. त्या गडबडींमध्ये खूप मोठे अंधकार होते, ज्यामुळे आता व्यंकी आणि त्याच्या कुटुंबावर त्याचा तीव्र परिणाम होतोय. व्यंकी आणि जयंत यांचं नातं आता पूर्णपणे उलटतं. व्यंकीचं मन भंगलेलं असतं आणि तो शुद्ध सत्याचा शोध घेत असतो. तो आता एका चक्रव्यूहात अडकतो आणि त्याला समजतं की जयंतने काही गंभीर गडबडींमध्ये सामील होऊन त्याच्यावर दडपण आणलं होतं. हे सर्व प्रकरण होतं तेव्हा दोघांमध्ये एक भीषण टोकाचा म्हणजे टोक टोक गाठतं. या सगळ्या गोंधळात एक नवा ट्विस्ट येतो. व्यंकीला समजतं की एक व्यक्ती त्याचा संबंध जयंत त्याच्या गुपितांशी होता, तोच खरा खलनायक आहे आणि व्यक्ती व्यंकीच्या कुटुंबाच्या जीवावर उठून त्याच्या भविष्याची दिशा बदलवायला बघत होता. व्यंकीला आता माहीत असतं की त्याचं आयुष्य एका मोठ्या वयात उभा आहे, वयावर उभा आहे, जिथे त्याला त्याच्या कुटुंबाचा बचाव करण्यासाठी जयंत त्यांची मदतीची आवश्यकता आहे. आता व्यंकी आणि जयंत यांचं भविष्य मोठ्या संख्येचं आणि गडबडीत गुंतलेलं आहे. त्यात प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक पुढील पाऊल मोठं संकट आणू शकतो आणि रहस्यमय असणार आहे. तर हा व्हिडिओ मनोरंजनासाठी आहे. आपल्याला हा अंदाज वाटला म्हणून आपण सांगितलं. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.